न्यू हिराचंद नानचंद ट्रेडर्स, साडी आवतीचे, लुंगीचे व देवी पातळचे होलसेल व्यापारी. राज जगदीशचंद्र मेहता, सत्येन अजित मेहता, मो पूर्णांक नऊ हजार चारशे बावीस दशसहस्रांश नऊ लाख त्र्याण्णव हजार एकशे अडतीस, मो आठ अब्ज त्र्याऐंशी कोटी चार लाख एकसष्ट हजार आठशे ब्याण्णव, सत्त्याण्णव शनिवार ward, Tilak road, Baroda bank head ऑफिसजवळ, मालेगाव, नाशिक चार लाख तेवीस. आज बीड शहरातील शिवणी रोडवरील ख्वाजा नगर भागातील रहिवासी महिलांनी पिण्याच्या पाण्यासाठी आवाज उठवला, कारण तब्बल बारा वर्षापासून नगरपालिकेचे नळ कनेक्शन मिळाले नाही. या भागात कचरा गोळा करण्यासाठी घंटागाडी नाही, कचराकुंडी नाही, रस्ते निर्माण केले नाहीत. यामुळे या भागात दुरावस्था निर्माण झाली असल्यामुळे सर्व महिला भगिनींनी आवाज उठविला. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या रणरागिणी सारिकाताई गायकवाड पाटील, टायगर ग्रुप आरती शिंदे व रहिवाशी मुमताज शेख, रुक्साना शेख, तस्लीम पठाण या सर्व महिला भगिनींनी नगरपालिकेला दोन हजार चोवीस मध्ये निवेदन दिले होते, तरीही त्यांना नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी तांत्रिक अडचणी सांगून कुठल्याही योजनेचा लाभ न देता नुसते आश्वासन दिले व त्या एरियातील नगरसेवक फक्त मतदानाच्या वेळेसच येतात असं इथल्या महिला भगिनींचे म्हणणे आहे की आमच्या मुलांना शाळेत जाण्यासाठी रस्ता नाहीये, पिण्यासाठी पाणी नाहीये व रोडवरील कचरामुळे संसर्गजन्य रोग होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे नगरपालिकेने घंटागाडीची सोय करावी, कारण या भागातील रहिवाशांमध्ये आजाराचे प्रमाण वाढले आहे. यामुळे सर्व महिला भगिनींनी आवाज उठून नगरपालिकेला आक्रमकता दाखवली आहे व निवेदन देऊनही न्याय मिळत नसेल तर आक्रमक आंदोलन करण्यात येईल असा इशाराही दिला व त्यांना पाठिंबा म्हणून सामाजिक कार्यकर्त्या सारिका पाटील यांनी जाहीर पाठिंबा देण्याचे आश्वासन.
पुढे या. इथल्या सर्व महिला भगिनी या गल्लीतल्या ज्या आहेत त्या माझ्या सोबत आहेत, त्यांना दाखव. तर तुम्ही बघू शकता, तर अक्षरशः गाड्या फसत आहेत आणि नगरपालिकेची कुठलीच गाडी सुद्धा येत नाही असं या महिलांचं म्हणणं आहे. तर बघू शकता, खाजानगरची कमान आहे आणि हा खाजानगर एरिया आहे ना. आम्ही इथून सर्वे करत आहात, पाहत आहात. अतिशय इथल्या महिलांचा महिलांना त्रास आहे, या रस्त्यांचा त्रास आहे, पाण्याचा त्रास आहे. इथं कुठलीही नगरपालिकेची गाडी येत नाही असं या महिलांचं म्हणणं आहे. आणि इथून जे वागणारे पेशंट्स असतील, अं, काही व्यापारी असतील, त्यांना खूप रस्त्याचा त्रास आहे.
दूसरे गली में पानी है, हमारी गली में नहीं है और हमारे छोटे छोटे बच्चे हैं और पानी नहीं है और दूसरे को मांगना पड़ता हमारे पानी.
ताई, कॅमेरा बंद होता दोन मिनिटं. कॅमेरा बंद होता सध्या.
बरं ठीक आहे, करून घ्या थोडा थोडा, ते परत एक बनितो इथे.
हां.
करा start.
तर बघू शकता तुम्ही, हे नगरपालिकेचं ब्लॉक आहे आणि इथं पूर्ण लिकेज पाणी असल्यामुळे इथल्या रहिवाशांना खूप त्रास होत आहे.
चालू कर.
तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा रोड जो आहे मुस्तफा गल्ली ते पुढे खाजानगर आहे आणि इथे महानगरपालिकेचा जो अं, नगरपालिका बीडची जी आहे, ज्या नगरपालिकेचा हा कारभार आहे, तुम्ही बघू शकता.
क्या पकड़ रहा है? बरोबर नहीं पकड़.
तर नमस्कार, आज आम्ही अं, इथे खाजानगरमध्ये शिवणी रोड या ठिकाणी आलेलो आहोत आणि इथल्या खाजानगरच्या ह्या सर्व महिला भगिनी आहेत. ऐकूया त्यांच्या तोंडाने की त्यांना इथे काय त्रास आहे. काय त्रास आहे?
आम्हाला रस्त्याचा त्रास आहे, आम्हाला नळ नाही, घंटा गाडी नाही आम्हाला. डिलीवरी पेशेंट ले जाने के तो ऐसे ले जाना पड़ते हैं, गाड़ी सोई नहीं है, कुछ नहीं है, स्कूल को भी जाना पड़ता
बच्चे स्कूल को जा रहे नहीं, दो दो महीने घर में बच्चे थे हमारे, स्कूल को नहीं गए, चिक्कड़ उठता था ना, तो बच्चे स्कूल को कैसे जाएंगे?
शांत बस, मी व्हिडिओ काढायली.
दो दो घर में बिठाए हमने बच्चे.
तर याच्या आधी तुम्ही नगरपालिके तर नमस्कार, आज मी आलेले आहे खाजानगर बीड या ठिकाणी, नाळवंडी नाका या ठिकाणी, गांधीनगरमध्ये खाजानगर असा एक एरिया आहे आणि या एरियामध्ये अतिशय आपल्या महिला भगिनी आहेत.
नाही कोणाला गेला होत दरवाजा अंदर पुरे खुले.
तुम्ही बघू शकता, त्यांना पाण्याची कुठलीच आणि कसलीच सोय नाही. इथले जे नगरसेवक आहेत त्यांना कृपया विनंती आहे की आपल्या महिला भगिनी अं, आपल्या परिवारासारख्या असतात आणि त्यांना नळ तात्काळ देण्यात यावा ही मी प्रशासनाला विनंती करते. नगरपालिकेचे जेही सीओ साहेब आहेत नवीन आलेले, त्यांनाही विनंती करते की या ज्या महिला आहेत त्यांचे प्रश्न सोडवण्यात यावा. ताई, काय म्हणणं आहे तुमचं?
है. हमारे ये ये है वजह है कि हमारे गली में नल नहीं है.
तर ताईचं म्हणणं आहे ग- आमच्या गल्लीमध्ये नळ नाहीये, रस्ते व्यवस्थित नाही आहेत आणि जी अं, त्यांची येणारी जी पाईपलाईन आहे ते त्यांच्या बाजूच्या आजूबाजूच्या घरापाशी नळ आहे पण त्यांना नळ नाहीये. आणि लवकरात लवकर मी सामाजिक कार्यकर्ती म्हणून या गल्लीतल्या जेवढ्याही महिला भगिनी आहेत, दीडशे दोनशे महिला भगिनी, अं, लवकरच नगरपालिकेला निवेदन देऊन त्यांना एक इशारा देतो की तात्काळ आम्हाला नळ देण्यात यावा, अन्यथा आक्रमकता आम्हालाही करावं लागणार आहे. आणि तुम्ही सर्वजणी महिला माझ्यासोबत आहेत का?
हाँ है.
तर ह्या यांना यांचे जे प्रश्न आहेत ते नगरसेवकांनी तात्काळ सोडवण्यात यावा, अन्यथा आक्रमकतेचा इशारा आम्ही करत आहोत. आम्ही आंदोलन करणार आहोत. जय हिंद, जय भारत.
छत्रपती संभाजीनगर धूत हॉस्पिटल येथील सुप्रसिद्ध डॉक्टर आता आपल्या बीडमध्ये उपलब्ध. Doctor Jagdish Shriram Tekale, M B B S M D, मानसोपचार तज्ज्ञ, गोल्ड मेडलिस्ट, न्यूरोसायकियाट्रिस्ट, व्यसनमुक्ती तज्ज्ञ, सेक्सोलॉजिस्ट. मो नऊ अब्ज एक्कावन्न कोटी पंच्याऐंशी लाख एक्कावन्न हजार पाचशे तीन छेद नऊ अब्ज चौपन्न कोटी छप्पन्न लाख पंधरा हजार तीनशे बावन्न.
महिन्याच्या दुसऱ्या व चौथ्या रविवारी बीड शहरात सकाळी दहा पूर्णांक शून्य शतांश ते दुपारी दोन पूर्णांक शून्य शतांश वा Sai Kavate complex, D P road, doctor line, bus स्टँडच्या पाठीमागे, बीड. दुपारी दोन पूर्णांक तीस शतांश ते सहा पूर्णांक शून्य शतांश वा डॉक्टर विश्वास जोशी यांच्या दवाखान्यासमोर, प्रगती होमिओ क्लिनिक, धोंडीपुरा, टिळक रोड, बीड. खालील आजारांचे निदान व उपचार. डोकेदुखी, अतिचिंता व काळजी, सतत टेन्शन, घाबरटपणा, घाम सुटणे, थरकाप सुटणे, हाता पायात मुंग्या येणे, झोपेच्या समस्या, झोप न येणे, झोपेत चालणे, बडबड करणे, चक्कर येणे, दातखिळी बसणे, व्यसनाधीनता, दारू, तंबाखू, गुटखा, धूम्रपान, बालकांच्या समस्या, झोपेत लघवी करणे, हट्टीपणा, चिडचिडेपणा, अभ्यासात कमी, स्मृतिभंग, पिसरभोळेपणा, लैंगिक समस्या, लवकर वीर्यपतन होणे, सेक्सची इच्छा न होणे, कमजोरी, स्वप्नदोष, स्क्रिझोफ्रेनिया व इतर मानसिक समस्या. नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क मो आठ अब्ज तेवीस कोटी त्र्याहत्तर लाख त्रेपन्न हजार सातशे सदतीस छेद आठ अब्ज अठरा कोटी अठ्ठावीस लाख एकोणचाळीस हजार नऊशे बावीस. डॉक्टर जयश्री श्रीराम टेकाळे, एम बी बी एस. मो सात अब्ज चौऱ्याहत्तर कोटी एकोणचाळीस लाख नव्वद हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी. श्रीराम टेकाळे, पूर्व गट शिक्षणाधिकारी, पाटोदा, शिरूर, बीड. मो नऊ अब्ज सात कोटी त्रेपन्न लाख सत्याऐंशी हजार सहाशे अडतीस. जवाब दे नक्की येऊन.